सर, नेमक्या काय यातना तुम्ही सोसल्या त्यावेळेसच्या, काय आठवणी?
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा आणीबाणी लादली आणि सारा देश तुरुंग केला, सगळ्या नेत्यांना तुरुंगात टाकलं, राष्ट्रभक्त संघटनेवर बंदी आणली संघासारख्या, मग आम्हा सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी देशभर उठाव केला. त्याचाच एक भाग म्हणून तीन डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आम्ही शेंदुर्णीला आणि दहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर शेंदुर्णीला अशा दहा कार्यकर्त्यांनी सत्याग्रह केला. सत्याग्रह केला बा, आणीबाणी रद्द झाली पाहिजे, संघावरची बंदी उठवा, आमच्या सगळ्या नेत्यांना सोडा. त्या चौकांमध्ये आम्हाला पोलिसांनी मारत मारत सराईत गुन्हेगारासारखं पकडून व्हॅनांमध्ये टाकलं, लाथाबुक्क्यांनी मारलं, आम्हाला त्या पौरच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. तिथे कुठल्याही प्रकारच्या एक एक दीड दीड दोन दोन दिवस आम्हाला जेवण दिलं नाही आणि आमच्याकडून लिहून घेण्याचा प्रयत्न केला की आमची चूक झाली, अमुक झालं, अनावधानाने केलं, भावनेच्या भरात केलं. पण आम्ही तसं काही केलं नाही. म्हटलं आम्ही जे केलं आहे ते योग्य केलं आहे. आम्ही सगळे राष्ट्रभक्त तरुण आहोत, संघाचे कार्यकर्ते, स्वयंसेवक. त्याच्यानंतर मग आम्हाला जळगाव जेलमध्ये नेलं, तिथे तिथे कोर्टात आणलं. कोर्टामध्ये कोर्टामध्ये सरकारी वकिलांनी विचारलं, तुम्हाला काही पश्चाताप होतो का भाऊ, तुम्ही वीस वीस बावीस बावीस वर्षाचे, सोडून देईल तुम्हाला जज साहेब. त्यांनी आम्हाला कसलाच पश्चाताप होत नाही, आम्ही जे केलं आहे. मग कोर्टामध्ये आम्ही घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, आणीबाणी रद्द झाली. मग तिथून सध्या खाली पोलिसांनी आम्हाला बळजबरी त्या व्हॅनांमध्ये कोंडलं. तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा आम्हाला दिली. मग ते व्हॅनांमध्ये टाकल्यानंतर अत्यंत आनंददायी विषय असा होता की जामनेर शहरातले दोन अडीच हजार तरुण आमच्या व्हॅनच्या पुढे उभे राहिले आणि त्यांना सांगितलं, त्यांचा आमच्या ओळख नाही, परिचय नाही, पण आम्ही केलेलं काम आहे, देशभक्तीचं काम आहे म्हणून सगळ्यांनी त्या गाडीच्या पुढे विरोध केला आणि सांगितलं की आम्ही व्हॅन जाऊ देणार नाही, यांना सोडा तुम्ही. मग त्या पोलिसांनी बळाचा वापर करून त्या वापर करून त्या लोकांना बाजूला केलं, आम्हाला धुळे जेलमध्ये नेलं आणि सगळ्या सराईत कैद्यांच्या मध्ये ठेवलं हो, दोन दोन चार चार, जे गुंड, बलात्कारी, रॉबरी करणारे. आणि मग तिथे आम्हाला ते बावन्न पत्त्याची भाजी दिली, आम्हाला कपडे दिले, सक्त मजुरी, आमचे कपडे काढून घेण्यात आले.
आपल्यासह किती अजून लोक होते जळगाव जिल्ह्यातील होते किंवा त्यांनी
जळगाव जिल्ह्यातले आम्ही याच्या डी आय आरमध्ये एकशे ऐंशी होतो आणि मिसामध्ये एकशे दहा होतो. आम्ही जे सत्याग्रह करून आलो ते एकशे ऐंशी लोक होतो आणि जे मिसामध्ये होते एकशे दहा होते. त्याच्यापैकी आता दोनशे कार्यकर्ते सध्या जिवंत आहे, बाकी गेले. आणि देशभरामध्ये खूप त्यावेळेला आणीबाणीच्या विरुद्ध वातावरण होतं.
आमची एक गोष्ट चांगली होती की बाजूच्या बॅरॅकमध्ये धुळ्या जेलमध्ये राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी होते. मधून मधून आमची त्या याच्यातून भेट व्हायची, ते आम्हाला हिंमत द्यायचे, सांगायचे. आम्ही अठरा अठरा वीस वीस वर्षाचे होतो की तुम्ही घाबरू नका, तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे. कधी आम्ही बावन पत्त्याची भाजी पाहिली नाही, भाकरी पाहिली आणि त्या अशा काळ्या एक एक दोन दोन दिवसाच्या अशा बाशी भाकरी आम्हाला दिल्या. आणि आमचं ते मग त्याच्यानंतर आम्ही जेलमधून सुटलो. आमचे विनीतराव कुबेर होते जिल्हा प्रचारक संघाचे, त्या त्यांनी आम्हाला तिथे नाशिकला नेलं. एक वर्ष आम्ही भूमिगत राहिलो. भूमिगत बी आमची चळवळ चालूच होती. मिसामध्ये गेलेल्या सगळ्यांच्या घरी जायचं, भेटायचं, त्यांच्या घरच्यांना हिंमत द्यायची, त्यांची राशन पाण्याची व्यवस्था करायची. आणि आम्ही खूप समाधानी आहे की या देशाच्या लोकशाहीसाठी आम्ही काही करू शकलो. आणि माझं जनतेला पुन्हा आव्हान आहे की आपण सतर्क राहिलं पाहिजे. सरकार कोणतंही उद्या सरकार येत राहता जात राहता, पुन्हा असा दुर्दैवी प्रसंग या देशावर येऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. धन्यवाद.
पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा आणीबाणीचा काळा दिवस. खरं तर लोकशाहीवरील हा घातक हल्ला, लोकशाहीची गडचिपी ज्याला आपण म्हणता येईल, संपूर्ण हिंदुस्थानात भारतीय जनता पार्टीच्या मार्फत हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातोय. त्यामागचं कारणही तसंच आहे. आपल्याला माहीत असेल की उद्या पंचवीस जूनला या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि अलाहाबाद कोर्टात इंदिराजींच्या विरोधात निकाल लागला, त्यांची खासदारकी गेली आणि खासदारकी गेल्यामुळे आपले सरकार अबाधित राहणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे कायद्याचा दुरुपयोग करून, संविधानाची पायमल्ली करून, जे काँग्रेस आज मोठ्या इच्छाने सांगते की संविधानाचा बदल मोदीजी करतील, त्या काँग्रेसने सगळ्यात जास्त संविधानाचा दुरुपयोग केलेला आहे. इंदिराजींची काळापासून तशी परंपरा काँग्रेसची राहिलेली आहे आणि मग त्यांनी संविधानाची पायमल्ली करून या देशाला आणीबाणी लादली. आणीबाणी लादल्यामुळे जे काय विरोधातले विरोध विरोधी पक्षनेते होते त्या सगळ्या पक्षनेत्या विरोधी पक्षनेत्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं. त्यात आपले लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, सगळेच नेते मग त्यांनी तुरुंगात टाकले. अनेक कार्यकर्ते मग आपल्या जळगाव जिल्ह्यातलेही जवळपास दोनशे कार्यकर्त्यांना त्यावेळेस काही सत्याग्रही होते, काही मिसाबंधू होते, त्यांनाही टाकलं. आपल्या जामनेर तालुक्यामध्ये गोविंद शेठ अग्रवाल असतील, उत्तमदादा थोरात असतील, प्रकाश शेठ झंवर असतील, त्यानंतर दिगंबर बारी असतील, अनेक कार्यकर्ते, हरिभाऊ बारी असतील, अनेक कार्यकर्त्यांना त्यावेळेस तुरुंगात टाकलं गेलं. खऱ्या अर्थानं विरोधकांचाही त्यांनी गळा दाबला.
ज्याला आपण समाजाचा आधारस्तंभ म्हणतो, लोकशाहीचा मुख्य स्तंभ ज्याला आपण मानतो, त्या पत्रकारितेवर देखील त्यांनी सेन्सॉर आणलं, त्यांची गळचेपी केली. प्रिंट मीडिया असल्यामुळे रातोरात त्यांनी सगळ्या प्रिंटचे वीज कनेक्शन कट केले, जेणेकरून समाजात खरी माहिती जाणार नाही. आणि अनेक जे पत्रकार जे सरकारच्या विरोधात लिहायचे, जी वस्तुस्थिती मांडायचे, त्यांना देखील तुरुंगात टाकलं गेलं. म्हणजे हजारो लाखोच्या संख्येत त्यावेळेस लोकांना त्यांनी तुरुंगात टाकलं. कुणालाही काही सरकारच्या विरोधात बोलण्याचीही म्हणजे मुभा नव्हती, बंदी होती. असा तो काळा दिवस त्या दिवसापासून सुरू झाला आणि न्यायव्यवस्थेवर दबाव टाकला गेला. न्यायव्यवस्था न्यायालय न्यायालयीन प्रक्रियेत पी एम ओ ऑफिस येतं, ते त्यांनी काढून घेतलं. संविधानाच्या अनेक बदल त्यावेळेस इंदिरा गांधीजींच्या माध्यमातून केलं. तर खरं तर आणीबाणी लावण्याच्या अगोदर कॅबिनेट केली पाहिजे, कॅबिनेट तो निर्णय घेतला पाहिजे, परंतु कुठली कॅबिनेट न करता दोन चार पाच त्यांच्या मर्जीतले मंत्री सोबत घेऊन त्यांनी आणीबाणी लादण्याचा प्रस्ताव दिला आणि आणि आणीबाणी लाव लादून घेतली. अशा पद्धतीने सगळ्या स्तरावर तो त्यांनी गदा आणला आणि अनेक जनतेत आक्रोश निर्माण झाला. आणि त्याचा निष्कर्ष काय, तर हा काळा दिवस आपल्याला या जनतेला कधीच विसरता येणार नाही. असे त्यानंतर कोणी त्या पद्धतीने जाता येणार नाही, त्याच्या दुरुस्त्या केल्या. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आज स संविधानाचा सन्मान होतोय, तो सन्मान काँग्रेसला कधी राखता आला नाही. त्यामुळे या आणीबाणीचा निषेध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करतो.